नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आज एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण अशा एका ठिकाणी भेट देणार आहोत जे की आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकतच असता. आपला हा भक्तिमय यूट्यूब चॅनल असून या चॅनलमध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व देवदेवतांचे नवनवीन व्हिडिओज, live darshan तसेच तीनशे पासष्ट दिवसांमध्ये जेवढे काही सणवार असतात त्या सर्व सणवारांची माहिती, पूजाविधी आणि महत्त्व, त्यांची कथा याविषयीची माहिती आपल्या या Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये सांगितली जाते. म्हणून आज आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण आज निघालेलो आहोत अष्टविनायकापैकी एक ganpati आणि त्या गणपतीचं ठिकाण म्हणजेच pali बल्लाळेश्वर या ठिकाणी. तर हे ठिकाण जे आहे ते रायगड जिल्ह्यामध्ये सुधागड तालुका जो आहे त्या ठिकाणी आहे आणि आज त्याच ganpati बाप्पाच्या दर्शनासाठी आपण आज चाललेलो आहोत. तर आपण जेवढं काही दाखवता येईल तेवढं आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आपल्याला नक्कीच रायगड जिल्ह्यामध्ये दोन अष्टविनायकापैकी अष्टविनायकापैकी दोन ganpati आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. ते म्हणजे एक महडचा वरदविनायक आणि पालीचा म्हणजेच सुधागडचा, आत्ताचं सुधागड त्याचा बल्लाळेश्वर हा ganpati. तर नक्कीच आज आपण अष्टविनायकापैकी या एका गणपतीचं दर्शन आपल्या डेस्क मराठीच्या भक्तिमय यूट्यूब चॅनलमध्ये नक्कीच आपण आपल्या प्रेक्षकांना दर्शन घेण्याचा लाभ देऊया आणि आपण सुद्धा स्वतः दर्शनाला जाऊया. तर पाहत राहा आणि जर आपल्या Desk Marathi या यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. ganpati बाप्पा मोरया. चला जाऊया pali सुधागड बल्लाश बल्लाळेश्वर ganpati बाप्पा म्हणजेच पालीचा ganpati. चला पाहूया.
र नो र नो रे रे ना ना आ।
री ना रे नो पिया को मना मानत नाही रे, पिया को मना मानत नाही रे, पिया को मना मानत नाही रे. बिनती करते मैं तो हार गई रे, बिनती करते मैं तो हार गई रे, पिया को मना नाही रे.
बल्लाळेश्वर pali हे रायगड जिल्ह्यामधील pali गावातलं गणपतीचं देऊळ. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आणि गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा ganpati म्हणून पालीचा बल्लाळेश्वरला ओळखलं जातं. अष्टविनायकातला हा एकच ganpati आहे की जो भक्तांच्या नावाने म्हणजेच बल्लाळ या नावाने प्रसिद्ध आहे.
बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. आता त्याची आख्यायिका सांगायची म्हटलं तर विश्वामित्र ऋषींनी भीमराजास, भृग ऋषींनी सोमकांत राजास श्री बल्लाळेश्वराची कथा सांगितली असा उल्लेख आहे. तर मृदल पुराणामध्ये जाजलीनं विभांडक ऋषींनी श्री बल्लाळ विनायकाची कथा सांगितल्याचा सुद्धा उल्लेख आहे. फार प्राचीन काळी म्हणजेच कृतयुगात सिंधू देशातील कोकण पल्लीर नावाचा गावात म्हणजेच pali गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव इंदुमती. काही दिवसांनी त्यांना एक मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी बल्लाळ असं ठेवलं आणि बल्लाळ जसा जसा मोठा होऊ लागला तसा तसा त्याचा गणेश मूर्ती पूजनाकडे अधिक ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचं वेड लावलं. बल्लाळ आपल्या गावात मित्रांसह रानात जाऊन गणेश मूर्तीचे भजन पूजन करू लागला. बल्लाळाच्या संगतीनं मुलं बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेटजीकडं जाऊन बल्लाळने आमच्या मुलांना बिघडवलं अशी तक्रारही करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्ती मार्गाला लागला आणि त्याने आपल्याबरोबर इतर मुलांनाही वाईट नादाला लावलं या विचारानं कल्याण शेटजींना राग आला. त्या रागाच्या भरातच तो एक भला मोठा सोटा घेऊन बल्लाळ ज्या रानात गेला होता तिथं आपल्या सवंगड्यासह गणेश मूर्तीची पूजा बल्लाळ करत होता. सारेजण गणेशाचे भजन करीत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. ते पाहून कल्याण शेटजींच्या पायाची आग मस्तकाला गेली.
तो ओरडत शिव्या देतच तेथे धावला आणि त्याने ती पूजा मोडून टाकली. गणेशाची मूर्ती फेकून दिली. इतर मुले भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेश ध्यानातच मग्न होता. कल्याण शेठजीनं बल्लाळा सोट्याने झोडपून काढलं आणि बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला. पण कल्याणला त्याची दया आली नाही. त्यांनी बल्लाळला तशा अवस्थेत एका झाडाला वेलीने बांधून ठेवलं आणि कल्याण शेठ रागाने म्हणाला, येऊ दे तुझा गणेश आता तुला सोडवायला, घरी आलास तर ठार मारीन, तुझा आणि माझा संबंध कायमचा तुटला, असं म्हणून कल्याण शेठजी तिथून निघून गेले. थोड्या वेळानं बल्लाळ भानावरती आला. त्याचं शरीर ठणकत होतं. तशा स्थितीत त्याने गणेशाचा धावा केला. हे देवा, तू विघ्न विनाशक आहेस, तू आपल्या भक्तीची कधी उपेक्षा करीत नाही. ज्याने गणेश मूर्ती फेकली व मला मारले तो आंधळा बहिरा मुका कुष्ठरोगी होईल. आता तुझे चिंतन करीतच मी देहत्याग करीन. बल्लाळचा धावा ऐकून विनायक गणेश ब्राह्मण रूपात प्रकट झाला. बल्लाळचे बंध तुटले, त्याचे शरीर होतेच तसे सुंदर झाले. गणेश बल्लाळला म्हणाला, तुला ज्याने त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मी सुद्धा अपार दुःख भोगावे लागेल. तुझ्या भक्तीनं मी प्रसन्न झालोय. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक श्रेष्ठ आचार्य दीर्घायुष्य होशील. आता तुला हवा तो वर माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, तू याच ठिकाणी कायमचं वास्तव्य करावंस व आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यास. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी. तेव्हा गणेश म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार मी इथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचं वास्तव्य करीन आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त येथे येतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असा वर देऊन गणेश जवळ असलेल्या एका शिळेत अंतर्धान पावला. तीच शिळा आज बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे.
रे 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 ना ना आ री मानत नाही रे पिया को मना मानत नाही रे बिनती करते मैं तो हार गई रे बिनती करत मैं तो हार गई रे पिया को मनानत नाही रे. रे बिनती करूं पैया परूं, बिनती करूं पैया परूं, जाओ तो वारी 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 रे. बिनती करत मैं तो हार गई रे पिया को मनानत नाही रे पिया को मना, पिया को मना, पिया को मना मानत नाही रे.
एवढंच आहे ताटा पूर्ण घे. तिथं राहील ना इथे बघ.
G P S signal lost.
ते द्या दोन एकशे ऐंशी दहा हजार रुपये काय कमी करता
अंजीर बर्फी घ्यायची ना.
हा क्वालिटी दादा ताट वगैरे काय नारळ पेढे हार दुकानदार ते
पप्पा धागा धागा घ्यायचा,
कसलं झालं
तो हातात बांधायचा, हातात बांधायचा पप्पा. बघा ना भेटला तर कुठं. हे बघ इथे आहेत.
किचन.
कोणता कुंकू पाहिजे तुम्हाला? हळदीचा कुंकू पाहिजे? हे घ्या.
हा
कलरवाला पाहिजे का बिना कलरचा?
कितीला?
बिना कलरचा हे घ्या.
पण हा लाल भडक दिसतोय.
तो लालवाला
मावशी हा कितीला आहे?
पन्नास रुपये.
आणि सगळं पन्नास आहे काय? सगळे पन्नास?
कोणते?
हे एकशे वीस.
एकशे तीस. एकशे तीस.
आणि वेगळेच आहेत का? हा बघा भारी आहे.
की याचे
तो शंभरला.
के टी एमचं असं
हे शंभरला का?
घ्या, भारी आहे. आणि हा आजी कियाचा घ्या पप्पा.
पन्नास रुपये डबी, पन्नास रुपये.
आजी हे कितीला? हा पण कियाचा घ्या. नको
या- याला हे नाही आहे.
चाळीस रुपये.
कियाचा बघा ना, कियाचा विचारा बाप.
तेच आहे.
हे कितीला?
एकशे
सगळे एक तसेच.
एकशे एकवीस वाले.
हे बघा इथे आहे बाबा, इथं इथे अडकवलं बघा. आहे याला, ओ याला अडकवलं आहे.
ती वला वला.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि नक्कीच दर्शनाचा लाभ घ्या. धन्यवाद.